एका बाजूला लँड जिहाद, दुसऱ्या बाजूला लव जिहाद, तिसऱ्या बाजूला वोट जिहाद मुलुंडमध्ये नाही होऊ.
मुंबईच्या मुलुंडमध्ये बांगलादेशी फेरीवाल्यांविरोधात भाजप आक्रमक. मुलुंडमधील पदपथांवर बांगलादेशी घुसखोरांचं साम्राज्य पसरत चालल्याचा दावा करत भाजप नेते किरीट सोमय्या, मनोज कोटक आणि खासदार मिहीर कोटेचा यांनी पदपथांची प्रत्यक्ष पाहणी केली. पाहणी दरम्यान काही बांगलादेशी फेरीवाल्यांना पकडून पोलिसांच्या हवाली केलं. तसेच यावेळी मुंबई महापालिकेचे अधिकारी आणि स्थानिक पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनाही उपस्थित राहण्यास सांगण्यात आले होते. तीनही भाजप नेत्यांनी या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. यापुढे या बांगलादेशी फेरीवाल्यांवर कडक कारवाई करण्यात येणार असं आश्वासन महापालिकेच्या सहाय्यक आयुक्तांनी दिलं आहे.
काही महिने मुंबई व आसपासचा परिसर ते इस्लामीकरण करण्याचा कटकारस्थान शिजलं आहे. आपण मुलुंडमध्ये पाहतात, मुंब्राचे जे भाई आहे माफिया, 1000 बांगलादेशी फेरीवाले मुलुंडमध्ये रोज येतात जातात. इथे काही ठिकाणी तर खुल्यामध्ये नमाज पडण्याची सुरुवात केली. आज 2 बांगलादेशी फेरीवाले पकडले आहेत. पुढच्या 72 तासात मुलुंडला आम्ही बांगलादेशी मुक्त करणार. म्हणून आज आम्ही सगळे मैदानात आलो. मनोज कोटक आहे, मिहीर कोटेचा आहे, प्रकाश गंगाधर आहे, समिता कांबळे, नील सोमय्या, प्रभाकर शिंदे, आता सगळे नंदोई सगळ्या मैदानात उतरले आहेत. मला धक्का ह्या गोष्टीचा बसला आहे की इथे ते जे मुस्लिम आझमगड आणि बांगलादेशचे काही लोकांनी मेहंदीचा धंदा सुरू केला आहे काही महिने, आणि विशेष करून हिंदू तरुण मुलींना फसवलं जात आहे. एका बाजूला लँड जिहाद, दुसऱ्या बाजूला लव जिहाद, तिसऱ्या बाजूला वोट जिहाद मुलुंडमध्ये नाही होऊ देणार.
मुळात किरीटजींच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी घाटकोपर असेल, मुंबई असेल किंवा आज मुलुंड असेल, कुठल्याही ठिकाणी बांगलादेशी नागरिक हे इथे धंदा करतात हे खपवून घेणार नाही. आमची मोहीम ही स्थानिक भूमिपुत्रांच्या विरोधात नाही आहे. फक्त बांगलादेशी नागरिक जे मुंब्रावरून येऊन मुलुंडची संस्कृती खराब करतात. आज मिहीरभाईंनी, आमचे आमदार, त्यांनी पुरावेसहित इथे किती गाड्या असतात ते वारंवार सांगूनसुद्धा अधिकारी जर ॲक्शन घेत नसतील तर इथे स्थानिक वॉर्ड अधिकारी आहे, आमचं त्यांनाही निवेदन आहे की अशा अधिकाऱ्यांवरती तीव्र कारवाई झाली पाहिजे, अशा अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे. अशा पद्धतीने बांगलादेशी लोकांना जे इथे प्रोत्साहन देत असतील हे मुलुंडच्या संस्कृतीला घातक आहे, मुंबईच्या संस्कृतीला आणि देशाच्या संस्कृतीला घातक आहे. या सगळ्यांच्या विरुद्ध किरीटजींच्या नेतृत्वात ही मोहीम आम्ही छेडलेली.
माजी खासदार मनोज कोटकजी, मी स्वतः आणि भारतीय जनता पक्षाचे 8 नगरसेवक आम्ही स्वतः हे मोहीम राबवलेली आहे. मुलुंडमध्ये पण बांगलादेशी फेरीवाल्यांचा प्रभाव वाढलेला आहे आणि म्हणून या जागावरती आपण जर बघितला तर किमान दररोजची 350 400 चार चाकी गाडी हे भाड्या तत्वावरती देण्याचं काम या जागावरनं होतो आणि याचा किमान 40 ते 50 बांगलादेशी लोक आहेत जे हे गाडी भाड्यावरती घेऊन रोज धंदा करतायत. इकडे वॉर्ड ऑफिसर, मुलुंड पोलीस स्टेशनचे सिनियर सर्व उपस्थित आहे आणि आपण बघू शकतो किमान 25 चार चाकी गाडी तर आपल्याला या जागेवरती भेटलेली आहे. यापुढे किरीट सोमय्या साहेबांनी वॉर्ड ऑफिसरना सांगितलं आहे की बुधवारपर्यंत हे पूर्ण प्रोसिजर संपायला पाहिजे. प्रत्येक फेरीवाल्याचा आधार कार्ड व्हेरिफिकेशन, त्याचा डेटा कलेक्ट करून घेणं आणि त्याचबरोबर जे 3 लाईन आणि 4 लाईन बनवत आहेत ते अजिबात आम्ही कोणी खपून घेणार नाही. बुधवारपर्यंत सर्व कार्यवाही हे वॉर्डकडनं अपेक्षित आहे.
महानगरपालिकेमार्फत आम्ही ह्याच्यावरती सक्त कारवाई करणार आहोत.